आम्ही पोलीस निरीक्षक लक्ष्मण माधवराव केंद्रे, नेमणूक police station Pathri. Police station पाथरीच्या वतीने पाथरी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते. उद्यापासनं रमजान महिना सुरू होत आहे, तसेच शिवजयंती पण आहे. तर सर्व धर्मीयांनी आपले आपले सण हे उत्साहात साजरे करा करावे. कोणीही कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करू नये. कोणी कायदा सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केल्यास त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. अ, या अगोदर शिवजयंतीच्या शिवजयंतीमध्ये दोन गुन्हे डीजे वाजल्यावरून दाखल झाले होते. त्यामध्ये एकूण दहा आरोपी होते. त्या दहा पण आरोपीवर आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेली आहे आणि इथून पुढे सुद्धा कोणी काही करील तर त्याच्यावर तात्काळ कारवाई केली जाईल. याबाबत सगळ्यांनी दक्षता घ्यावी. अ, तसेच कोणी अ, कोणत्याही राजकीय पक्षाचा असो की कोणी असो, कोणालाही अ, कारवाई करते वेळेस हयगय केली जाणार नाही. त्यामुळे कोणीही कायदा व सुव्यवस्था हातात घेऊ नये व या अगोदर सुद्धा पाथरी शहरामध्ये शांततेमध्ये सगळे सण त्योहार उत्साहात साजरे केलेले आहेत. त्याच पद्धतीने यावेळेस पण शांततेत सर्वांनी सण उत्सव साजरे करावे, या वतीने मी तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो.
समाचार पाने के लिए मैक्स परभणी लाइव को सब्सक्राइब करें.